Preview, preview.
दिवाळी विक एन्डला जंजिरा किल्ला पाहण्यासाठी पर्यटकांची मांदियाळी. अचानक हवामानात बदल झाल्याने शिडाच्या बोटी बंद. हजारो पर्यटकांची हिरमोड. मुरुड जंजिरा किल्ला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची मांदियाळी आली आहे. अचानक हवामानात बदल झाल्यामुळे शिडाच्या बोटी बंद करण्याचा निर्णय बंदर खात्याने घेतला. त्यामुळे आलेल्या हजारो पर्यटकांची किल्ला पाहण्यास मिळाल्याने हिरमोड झाल्याचे पाहावयास मिळाले. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील राजपुरी येथे असलेला जगप्रसिद्ध जंजिरा किल्ला पाहण्यासाठी दिवाळी सुट्टीतील वीकेंडला पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. परंतु हवामान खात्याने दिलेल्या इशारानुसार अचानक हवामानात बदल घडून आले व समुद्रातील हवेने वेग धरला, त्यामुळे शिडाच्या बोटी समुद्रात चालवणे अवघड होऊ लागले. दुरून दुरून आलेल्या पर्यटकांना कोणत्याही प्रकारचा धोका उद्भवू नये म्हणून त्यांच्या सुरक्षतेसाठी बंदर विभागाने बोटी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, नाशिक, नागपूर, अहमदनगर, अकोला, बुलढाणा सह अनेक जिल्ह्यातून व महाराष्ट्र बाहेरून सुद्धा पर्यटक मोठ्या प्रमाणात आलेले दिसून येत होते. या आलेल्या पर्यटकांच्या आनंदावर हवामानाने अचानक विरजण टाकले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटकांची हिरमोड झाल्याचे दिसून आले. या किल्ल्यामध्ये जाण्यासाठी काही प्रमाणात यांत्रिकी प्रवासी लॉन्च खोरा बंदरातून उपलब्ध असल्यामुळे काही प्रमाणात पर्यटकांना किल्ला पाहता आला. या किल्ल्याच्या मागील बाजूस ब्रेक वॉटर बंधारा टाकून त्या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. ती लवकरात लवकर सुरू करावी, जेणेकरून पर्यटकांना सुरक्षित किल्ला पाहता येईल, अशी मागणी पर्यटकांमधून व स्थानिकांमधून जोर धरत आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.